नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज महाराष्ट्र शासनमध्ये भरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावं, म्हणजे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. डी टी पी महाराष्ट्र भरती दोन हजार चोवीस. सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही चांगली संधी आहे. नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालयातील राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित उच्च श्रेणी लघुलेखक व निम्नलेखक लघुलेखक गट ब अपरा अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या भरतीमध्ये दहावी ते पदविका उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. या भरतीची अधिकृत जाहिरात नगर रचना व आणि मूल्य निर्धारण संचालनाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालय आणि डी टी पी महाराष्ट्र द्वारे ही अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्याच्यामुळे जे कोणी डी टी पी ऑपरेटर त्यांना व्हायचं असेल तर ही सुवर्ण संधी आहे. आणि हा भरती प्रकार sarkarinokari म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबची ही उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार, महाराष्ट्र शासन, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला नोकरी मिळणार आहे. एकूण पदे दोनशे एकोणनव्वद जागा इथे भरल्या जाणार आहे. पदाचे नाव आहे रचना सहाय्यक, निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक ही पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी किंवा पदविका, दहावी आणि पदविका उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करणार करू शकणार आहात. आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धती, तुम्ही पात्र आणि उत्सुक असाल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचे आहे. ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे तुम्ही राज्यात कुठेही असाल तरी तुम्ही तिथून अर्ज करू शकतात. आणि वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष अशी आहे. भरतीचा कालावधी कायमस्वरूपी वरमंट परमनंट नोकरी इथे तुम्हाला मिळण्याची चांगली संधी आलेली आहे. पदाचे नाव आणि व्यावसायिक व्यावसायिक पात्रता, रचना सहाय्यक जर तुम्हाला व्हायचं असेल, पहिलं पद आहे रचना सहाय्यक, तर तुमचं स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मा मान्यताप्राप्त संस्थेची तीन वर्षाची पदविका, म्हणजे तुमचा डिप्लोमा झाला पाहिजे सिव्हिलमधून, अशी तत्सम शैक्षणिक अर्हता धारक असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. उच्च श्रेणी लघुलेखक व निम्नलेखन लघुलेखकसाठी लघुलेखनाचा वेग किमान शंभर ते एकशे वीस प्रति शब्द मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट असा अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे तुमचं बी कॉम झालेलं पाहिजे असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि अंतिम दिनांक आहे एकोणतीस ऑगस्ट. आज आहे सव्वीस ऑगस्ट, तर एकोणतीस ऑगस्ट ही अंतिम दिनांक आहे, त्याआधी तुम्ही अर्ज करून टाका. तर या याची पूर्ण संपूर्ण जी पी डी एफ आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन एकदा व्यवस्थितरित्या ओपन करून बघा आणि व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा. आणि तरी पण नाही समजलं तर व्हिडिओ परत एकदा व्यवस्थित रिपीट करून बघा, तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजून जाईल. आणि जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी ही संधी सोडू नका, न लवकरात लवकर अर्ज करून घ्या. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आप भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.